Agriculture GK आणि MCQ सिरीजमध्ये आजचा आपला प्रश्न आहे, Citrus canker is caused by. लिंबूवर्गीय पिकातील कँकर रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? म्हणजे बॅक्टेरियल रोग आहे. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत Xanthomonas oxynopodis pv citri, Erwinia carotovora, Pseudomonas syringae, Phytophthora citrophthora. यामध्ये प्रश्नाचं योग्य उत्तर आहे झॅन्थोमोनस ऑक्झिनोपोडिस PV सिट्री. हा जो कँकर रोग आहे यामुळे नेमकं काय होत असते तर पानांवर, फांद्यांवर, फळांवर उठावदार असे खडबडीत जखमा झाल्यासारखे दिसतात. वारा, पाऊस किंवा छाटणीच्या साधनांमुळे याचा प्रसार होतो. याच्या नियंत्रणासाठी आपण काय करू शकतो? कॉपरची फवारणी करू शकतो किंवा स्वच्छता ठेवू शकतो किंवा रोग प्रतिकारक जाती आहेत, व्हेरायटी आहेत, त्याची लागवड करू शकतो. अधिक माहितीसाठी स्पर्धा विश्व ऑफिशियल हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. दररोज तुम्हाला नोटिफिकेशन, जाहिरातीच्या नोटिफिकेशन आणि अपडेटेड माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, आपोआप नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.